बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्पाअंतर्गत अनेक गावे बुडीत क्षेत्रात गेल्याने त्या गावच्या पुनर्वसनाचे काम सध्या सर्वत्र सुरू आहे. याचसोबत जळगाव जामोद तालुक्यातील गोळेगाव खुर्द गावठाण पुनर्वसनाचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. परंतु या गावठाणचे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून आताच अनेक इमारती व नाल्यांना तडे गेल्याची तक्रार स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. करोडो रुपये खर्च करून शासन गावच्या पुनर्वसन करीत असताना संबंधित अधिकारी हे कामाच्या ठिकाणी फिरून सुद्धा पाहत नसल्याने संबंधित ठेकेदार निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून काम लवकर पूर्ण करीत असल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. गावठाणच्या बांधकामाकरिता वापरात येणारी गौण खनिज आणि वाळू यांचा कोणताही परवाना किंवा रॉयल्टी नसताना दोन पैशांच्या फायद्याकरिता ठेकेदार आणि अवैध गौण खनिज वाळू माफिया स्वतःची तिजोरी गरम करीत असून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडीत असल्याचे दिसून येत आहे. जळगाव जामोदचे तहसीलदार यांची सुद्धा अवैध गौण खनिज व वाळू माफिया यांच्यासोबत मिलीभगत असल्याची चर्चा परिसरात होत आहे. त्यामुळे गोळेगाव खुर्द गावठाणचे होत असलेले निकृष्ट बांधकाम तात्काळ थांबवून अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी या निमित्ताने स्थानिक ग्रामस्थ करीत आहेत.